की या संदर्भात सातत्यानं लोकसभेत बोलत राहिलो आणि माननीय सर्वोच्च न्यायालयानं वारंवार सांगितलेलं आहे की 50% वरती आरक्षण देता येणार नाही. तरीही तमिळनाडूमध्ये आजही 69% आरक्षण आहे. मग आता या 62%चं आरक्षण उच्च न्यायालयाने रद्द केलं. प्रश्न येतो की म्हणून मी सातत्यानं आग्रही मागणी करत राहिलो की आपण या आरक्षणाची जी 50% मर्यादा आहे ती वाढवावी आणि ती वाढवल्यानंतर वरचे जे काय 20% 15% तुम्ही जे वाढवाल त्यामध्ये जे जे म्हणून वंचित राहिलेत किंवा ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्या त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं त्यांचं आरक्षण द्या आणि कायमस्वरूपी हा प्रश्न सोडवा, असं सातत्यानं लोकसभेत गेली 10 वर्ष बोलतोय मी. आणि इथं नेमकं त्याच्या उलटं घडत असतं. राज्याकडे कसली मागणी करता हो? ते लबाड लबाड लांडगं ढोंग करतं, ते ढोंग करतो, तुम्हाला येतं, फसवतं, परत उपोषण करता, परत सोडता, परत ते कळत नाही का तुम्हाला की हा विषय केंद्र सरकारचा आहे, तो केंद्र सरकारकडे मांडला पाहिजे. आणि केंद्र सरकार समजत नाही त्यांना असं समजू नका. ते म्हणतात करा, चाललंय तुमच्याकडे, चालू द्या साहेब. आणि त्या दुर्दैवाने सगळी मराठी माणसं एकमेकाच्या विरोधात लढतायत महाराष्ट्रात, आणि कोण मजा बघते ते ठरवून घ्या. नाही समजत आहे का आम्हाला? माझं मराठी माणसांना कळकळीचं आव्हान आहे, आपण काय करतो याचा विचार करा. 10 वर्षात सीमा प्रश्नावर तोंड उघडलं का? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, तोंड उघडलं का? आरक्षणाची मर्यादा वाढवा, तोंड उघडलं का? मणिपूरच्या महिलांबद्दल अन्याय होतो, तोंड उघडलं का? त्या महिला आमच्या त्या पेलवान ते रस्त्यावर बसल्या होत्या, त्यांच्यावर न्याय द्या, त्यांच्या खासदारांचं तोंड उघडलं होतं का? बघा ना, का महाराष्ट्र जागा होत नाहीये?